नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई, हमाल, लिपिक आणि स्टेनो याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत जिल्हा न्यायालयाची भरती निघालेली होती आणि यामध्ये शिपाई, हमाल, स्टेनो आणि लिपिक या पदांचा समावेश होता. तर आता या भरतीवर स्टे आणण्यात आलेला आहे, म्हणजे या भरतीवर स्थगिती आणण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, चौदा मार्च दोन हजार चोवीसला यावर हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली होती. तर आता या भरतीवर स्थगिती आणण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, application for deletion of proforma respondent in the present special leave petition is allowed. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी तुमचं जे भरती आहे हे डिले करण्यात आलेली आहे, पुढे ढकलण्यात आलेली आहे. हे कुठल्याही प्रकारची रद्द करण्यात आलेली नाही आहे. तर लक्षात ठेवायचं, हे काही दिवसासाठी पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर ही भरती प्रक्रिया पुढे का ढकलण्यात आलेली आहे, तर यावर निर्णय केव्हा लागू शकते याबाबतची माहिती बघा. हीच ती जाहिरात आहे. या जाहिरातीच्या कारणामुळे ही भरती प्रक्रिया पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर अठ्ठावीस मार्च दोन हजार अठराला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती आणि यामध्ये पण लघुलेखक निम्नश्रेणी, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांचा समावेश होता. मित्रांनो, या ठिकाणी दोन हजार अठराच्या भरतीची सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली होती ज्युनियर क्लर्क आणि शिपाई हमाल या पदाची. तर बघा, ही केव्हा लावण्यात आलेली होती. तर मित्रांनो, ही वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली होती एक फरवरी दोन हजार एकोणीसला. तर यामध्ये सिलेक्शन आणि वेटिंग लिस्ट दोन्ही विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी होते. तर मित्रांनो, आता हे जे वेटिंग लिस्टवाले विद्यार्थी आहे, जवळपास शिपाई, हमाल आणि लिपिक मिळून सतराशे विद्यार्थी आहे की ज्यांनी यामध्ये आक्षेप घेतलेला आहे. कारण हे जी वेटिंग लिस्ट होती मित्रांनो, ही दोन वर्षासाठी ग्राह्य धरण्यात आलेली होती आणि कोरोनाचा काळ मनात आल्यामुळे एक वर्षे पुन्हा वाढवून देण्यात आलेली होती. म्हणजे त्याची जी अंतिम तारीख होती ते एक फरवरी दोन हजार बावीसपर्यंत. तर एक फरवरी दोन हजार बावीसला ही जी वेटिंग लिस्ट होती पूर्णपणे रद्द करण्यात आलेली होती. तर आता याच विद्यार्थ्यांनी या भरतीवर आक्षेप टाकलेला असून या भरतीवर स्थगिती सध्या यामध्ये आलेली आहे. कारण या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे की बा जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहे, ज्यांना नियुक्ती मिळालेली नाही, त्यांना अगोदर नियुक्ती द्या, नंतर ही भरती प्रक्रिया पूर्ण करा. त्यामुळे या भरती प्रक्रियेवर आक्षेप घेऊन यावर स्थगिती आणण्यासाठी कोर्टामध्ये आक्षेप नोंदविलेला आहे. जवळपास सतराशे विद्यार्थी आहे मित्रांनो ज्यांनी यावर आक्षेप नोंदविलेला आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया आता काही दिवसासाठी स्थगित करण्यात आलेली आहे. तर आता स्टेनोची स्किल टेस्ट होणार आहे आणि ते वेळेवरच होणार आहे, त्याबाबत कुठलंही अपडेट आलेलं नाही, म्हणून तुमच्या वेळापत्रकानुसार स्टेनोचं स्किल टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर शिपाई, हमाल आणि लिपिक या पदाची भरती प्रक्रिया फक्त काही दिवसे पुढे ढकलण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली नाही आहे. कारण स्टेनोची जी भरती प्रक्रिया हे सुरूच राहणार आहे, त्याच्या नियमानुसारच त्यांचे स्किल टेस्ट होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी अर्ज भरलेला, एक्झाम दिलेली आहे, त्यांनी काही चिंता करायची नाही. तर ही भरती प्रक्रिया फक्त काही दिवसासाठी स्थगित करण्यात आलेली आहे, लवकरच यावर निर्णय घेतला जाणार आहे. तर यावर काही तुमचे प्रश्न असेल ते मला कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.